2024ला महायुतीचं तर 2029ला फक्त भाजपाचं सरकार येणार, अमित शहांचं मोठं विधान. तर महाराष्ट्राची निवडणूक देशाच्या राजकारणाची दिशा आणि दशा बदलण्याचंही केलं वक्तव्य. श्रीकांत शिंदेंचे मेहुणे विपुल कदमांना गुहागरमधून उमेदवारी देण्याला रामदास कदमांचा विरोध, त्यांचा पराभव निश्चित, गुहागरमध्ये पाय ठेवणार नसल्याचाही दिला इशारा. वाराणसीमधील मंदिरांमधून सध्या साईबाबांच्या मूर्ती हटवल्या, सनातन रक्षक दलाकडून कारवाई, नवा वाद निर्माण होण्याची शक्यता. लवकरच मुख्यमंत्री सुरक्षा बहीण योजना आणणार, एकनाथ शिंदेंची मोठी घोषणा. तर महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याचंही विधान. बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये शाळा विश्वस्तांचा अटकपूर्व जामीन अर्ज हायकोर्टानं फेटाळला. ट्रस्टींचा शोध पोलिसांना अवघड जातोय का, कोर्टाचा सवाल. संभाजीराजेंनी माझ्या विरोधात मारेकरी सोडले, ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाकेंचा आरोप. काल पुण्यात हाके आणि मराठा कार्यकर्ते भिडले, हाके दारू प्यायल्याचा मराठा आंदोलकांचा आरोप. बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता गोविंदा आहुजाकडून मिसफायर, गुडघ्याला लागली गोळी, उपचारांसाठी रुग्णालयात दाखल, प्रकृती स्थिर असल्याची गोविंदाची माहिती.